नाशिक रोड शहरातील सुप्रसिद्ध असं आदर्श व्यक्तिमत्व, समाजभूषण, समाजरत्न आणि सातत्यानं चळवळीसाठी, धम्मासाठी प्रचार तसंच प्रसारात स्वतःला वाहून घेणारे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी प्रज्ञासागर तथा शामराव बळवंत भोसले यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आपल्या सहकाऱ्यांसमवेत मातोश्री मुंबई या ठिकाणी जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मंत्री आदित्य ठाकरे, राज्यसभा खासदार अनिल देसाई, शिवसेना संघटक विलास रुपवते यांच्या प्रमुख उपस्थितीत भोसले यांच्या हातात शिवबंधन बांधित पक्षप्रवेश संपन्न झाला. प्रज्ञासागर शामराव भोसले यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तक हे प्रमुख नेत्यांना देण्यात येऊन भोसले तसंच त्यांच्या सहकार्याकडून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी मनीष गुंडगाळ, दिलीप अहिरे, बबलू सय्यद पतंगवाले, आनंद पवार, तेजस साळवे आदी उपस्थित होते.
माझे नाव प्रज्ञासागर तथा शामराव बळवंत भोसले. जय महाराष्ट्र. नमस्कार. आमची फार जुनी इच्छा होती बाळासाहेबांच्या शिवसेनेत जायची, पण पडत्या काळात उद्धव साहेबांच्या बरोबर जावा, त्यासाठी उद्धव साहेबांच्या मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधून घेतले आणि शिवसेनेत प्रवेश केला. यावेळेस उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी 80% राजकारण, 20%, 80% समाजकारण, 20% राजकारण असा एक पक्ष असल्यामुळं तळागाळातल्या लोकांना मोठं केलं आहे, 18 पकड जातीच्या लोकांना मोठं केलं आहे. त्यामुळे ह्या पक्षातच जावा आणि शेवटपर्यंत मावळा म्हणून राहावा अशी इच्छा असल्यामुळे मुंबईला 5 तारखेला 5/4ला उद्धव साहेबांकडे गेलो आणि शिवबंधन हातात बांधून घेतलं आणि आशीर्वाद घेऊन कामाला लागलो. तर आता भरपूर काम करायचं आहे, सामाजिक काम करायचं आहे. 80% सामाजिक काम म्हटल्यामुळे मी पूर्वीपासूनच डिपार्टमेंटला असल्यापासून मी सामाजिक काम करत होतो, पण अशी एक उद्धव साहेबांच्या सेनेत जाऊन आपण त्यांच्या पक्षाला बळकटी करू, सामाजिक काम करू, अन्यायाविरुद्ध लढू. अन्यायाविरुद्ध लढणं हा एक फार मोठा बाणा आहे. शिवसेनेपासून, शिवाजी महाराजापासून चालत आलेला आहे. अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना असल्यामुळे शिवसेना, तिच्यात मी प्रवेश करतो आहे आणि उद्धव साहेब त्याचे आमचे प्रमुख आहे.
पक्षप्रमुख उद्धव साहेब, त्यामुळं ते मला आवडतं. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी महाराष्ट्राला फार मोठी मदत केली. त्यात मी एक स्वतः कोरोना बाधित होतो, त्यामुळे मी सांगू इच्छितो, दुःखाला साथ देणारा माणूस उद्धव साहेब आहे. त्यामुळे त्यांच्याच पक्षात जायचा असा निश्चय घेतला आणि 5/4/2024ला प्रवेश केला. शिवबंधन मातोश्रीवर बांधलं. तर उद्धव साहेबांच्या स्वभावाकडे बघून, त्यांच्याकडं असलेला गोरगरिबाबद्दलची आस्था, जेव्हा मुख्यमंत्रीपद जेव्हा सोडलं तेव्हा सर्व महाराष्ट्र रडत रडत होता. असे दुःखाला मदत करणारे साहेब होते. आज त्यांच्यावर प्रसंग आला, आपण बांधवांनी त्यांच्या पाठीशी उभे राहावं आणि त्यांना भरघोस मताने विजय करावा. मी आता सामाजिक कामासाठी उडी घेतली शिवसेनेमध्ये. उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, मुंबई.